का पडते बाटली?
तुला खरंच माहित नाही आज काय?
काय?
खरंच आठवत नाही?
अगं, आज शनिवार आहे, दुसरं काय आहे?
आज तारीख किती आहे?
22.
राहू दे, तुला काय आठवत नाही ना, आजपासून बोलू नको आणि फोन पण करू नको.
झालंय काय तुला चिडायला? उगाच चिडतेस का तू?
बोलू नको अजिबात.
Happy birthday.
तुला माहिती होतं माझा बर्थडे म्हणून?
हो.
मला हे नको आहे.
मग?
मला फोन पाहिजे.
मोबाईल?
हा.
आणि तुझा पहिला?
तो जुना झालाय, म्हणून दुसरा पाहिजे नवीन.
तर ठीक आहे, चल आपण माळशिरस मधल्या the classic mobile शॉपला जाऊया. तिथे लय भारी भारी मोबाईल असतात. चल.
नमस्कार.
एकदम मोबाईल दाखव.
मोबाईल दाखवू? कोणत्या मध्ये दाखवू काय?
कुठलाही दाखव, चांगला ब्रँड असतो.
ठीक आहे. हा आहे विवो मध्ये Y29 5G.
आवडतो का बघ.
हा येतोय रिअलमी मध्ये 8 128 मध्ये, हा जातोय 30,000 रुपयाला.
नाही रे, माझ्या मैत्रिणीकडे बी हाच फोन होता.
अरे आनंदा, मार्केटमध्ये नवीन काय आलं ना, तीच तीच काय दाखवतो?
नवीन तर आहे ना, नवीन मध्ये पाहिजे तर हा घे मग, Oppo F29 5G लेटेस्टच आहे, 23,999 मध्ये फक्त.
हे तर सेम दिसतंय, मोबाईल मोबाईल सारखंच आहे. काय ह्यात बदल काय आहे?
बदल म्हणजे बघायचा फोन तुला?
हा.
अँड्रॉइड वाटायचा फोन. हा घे.
डायरेक्ट पाण्यातला मोबाईल?
हा पाण्यातला आहे. पाण्यात नाही, कुठेही चालतोय हा. पाण्यात टाक, चिखलात टाक, कसाही पडला तर रफटफला एकदम खतरनाक आहे, जबरदस्त आहे.
बरोबर. अजून बाकीचे काय काय फीचर त्या मोबाईलला?
बाकीचे फीचर्स मध्ये 6500 mAh ची बॅटरी दिलेली आहे, वॉटरप्रूफ दिलेला आहे, 300 नेटवर्क बुस्टिंग दिलेलं आहे. तू कुठे जरी गेला ट्रॅकिंगला वगैरे तरी नेटवर्क तुला येणार, कुठेही जातो. अरे खरं काय बाबा, तुला इकडे टेस्टिंग करूनच दाखवतो. हे घे, टाक पाण्यामध्ये.
दाखव बरं. हॅलो का?
कर पाण्यात पण यूज, काही प्रॉब्लेम नाही. फुल वॉटरप्रूफ आहे फोन हा. हे बघ, पाण्यामध्येच नाही, त्याच्यामध्ये 18 प्रकारची लिक्विड जरी तू टाकली तरी हा फोन वर्किंग करतोय, काही प्रॉब्लेम नाही.
डायरेक्ट पाण्यातच?
हे तुला लाईव्ह टेस्टिंग दाखवतो.
दाखव बरं, दाखव बरं मला.
मोबाईल तर भारी आहे, पण मला जरा रपटप मोबाईल दे यार, सारखं मोबाईल फुडती.
अरे मोबाईल तर रफच आहे, तुला दाखवू का डेमो?
दाखव बरं.
घे गोट्या गिरते पण इकडे. घे. बस का एवढा रफ?
लगा.
खेळ बी ठोकता येतात बघ याने.
हातोड्याची गरज नाही की?
चालूच आहे फोन.
हातोड्याची गरजच नाही की?
हातोड्याची गरज नाही, तू डायरेक्ट मोबाईलच खेळ ठोकू शकतो.
डायरेक्ट मोबाईलच घेऊन जायला खेळ ठोकायला. अरे बापरे, याच्या अगोदर मी असा मोबाईल बघितला नाही. तर कसा वाटला मित्रांनो तुम्हाला हा मोबाईल? तर हा मोबाईल आहे बघा Oppo F29 5G. तुला आवडला का मोबाईल?
अरे कसं नाही आवडणार, 6500 mAh ची बॅटरी आहे आणि ह्या फोनला आपण दुसरा फोन सुद्धा चार्ज करू शकतो.
तर बघा मित्रांनो, म्हणजेच तुम्हाला पॉवर बँकची गरज नाही. त्याचबरोबर याला 300 प्लस नेटवर्क बुस्टिंग दिले, त्याच्यामुळे तुम्ही जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात गेला तर तुम्हाला रेंज येणारच. तर हा मोबाईल प्री बुकिंग या मोबाईलची चालू आहे. तर 1 रुपयामध्ये या मोबाईलची प्री बुकिंग आहे आणि ज्या लोकांचं प्री बुकिंग आहे त्यांना आपल्या the classic mobile shop यांच्याकडून हे 3999 रुपयाचे एअरबड्स फ्री मिळणार आहेत. आणि त्याचबरोबर ज्या लोकांची प्री बुकिंग आहे त्यांच्या मोबाईलचा जर डिस्प्ले खराब झाला तर तो 6 महिन्यामध्ये तुम्हाला चेंज करून मिळणार आहे. तर नाद करताय काय, यायला लागतंय. पत्ता माळशिरस, अहिल्यादेवी चौक, माळशिरस. आत्ताच 10 बुकिंग केलेत, हा हिचा 11वा बुकिंग आहे.
मग कधी भेट घेताय?